हे बघा नारळ झाड, छान असे नारळ झाड आहे ते.
नारळाचं झाड.
हे काय प्रेक्षणीय स्थळ रामदरा या ठिकाणी चाललोय. मित्रांनो बघा, आता आम्ही चाललोय लोकेशनला आलोय आता. हे बघा, तुम्हाला समोर डोंगर आहे, समोर डोंगर आहे. हे रामदराच्या समोर आहे. लोकांची शेती वगैरे इकडे साईडला डोंगराच्या अरे पोटालाच इथं रामदरा आहे बघा. निसर्गाचं वातावरण आहे. आम्ही इथं आलो आहे आता, गाडी पार्किंग केली. टू व्हीलरचं पार्किंग 20 रुपये. बघा, इथं बदक पोहत आहे.
पुढे. यो मासा.
वा बघा, बदकापाशी किती मोठा मासा आहे बघा बॅक साईडला या.
मासा लय मोठा आहे पप्पा. शिव.
छान असं बदक आहे. मासा आहे मोठा बा.
डक डक मासा लयच मोठा आहे. यो तसला वेगळा मासा आहे पप्पा.
ओ
व्हिडिओ बंद कर. यो लय मोठा मासा आहे.
शांत पोहते मासा एकदम हा.
काय करणार आहे काय तो हमला?
नाही नाही, हमला नाही, तो एन्जॉय करतोय बदकामध्ये. हे आहे मंदिर. शंभू थांब इथं, शंभू थांब इथं. बघा हत्ती एक नंबर. हे बघा सुंदर असं एकदम मंदिर, एकदम सुंदर असं मंदिर आहे. रामाचं मंदिर आहे इथं. जसं आम्ही ऐकल्याप्रमाणेच मंदिर आहे. तिन्ही बाजूनी पाणी आहे.
चारही बाजूनी मला.
चार नाही, चौथ्या बाजूनी फिरायला लोकांना पार्किंग जायला फिरायला झाड येते आणि तीन बाजूनी पाणी मंदिराच्या.
हा वाट आहे. वाईट.
सुंदर असं मंदिर आहे. हो शंभू, कसं वाटतं मंदिर बघून?
हा लय भारी.
कसं काय वातावरण, कसं काय आहे का नाही?
गार हवा चालली. हा मस्त.
नारळ झाड आहे का नाही?
मस्त असं बघायला चांगलं वाटतं. खूप मजा येत आहे मला पाणी बघून.
हा
तिथं मोठा मासा होता.
हां बोल.
बदकापाशी लय मोठा मासा होता.
तर भारी वाटलं बघून ना?
हा खूप.
काय का नाही? चल.
चला आता आपण पुढे जाऊया.
मी बसली. हा
त्यासाठी
छान असं मंदिर, छोटे मोठे काम चाललेत. हे आहे असं मस्त असं मंदिर, एकदम मस्तपैकी.
4, 5, 6.
हे आहे इथं रामाचं मंदिर. हो शंभू,
हा बरोबर. चला थोडं.
ही बॅक साईड आहे मंदिराची. आपण जात आहे फ्रंट.
हा, फ्रंट.
जुने बांधकाम म्हणजे हे जी काही नवीन बांधकाम नाही. हा श्रीकृष्णाची मूर्ती मागं.
काय काय दगड आहेत.
आणि ही जी बांधकाम आहे हे जुनं बांधकाम आहे, भरपूर जुनं बांधकाम आहे. हे बघा.
तुटायला आलंय फार.
हे पेंट दिलेला आहे, चमक चमक मारतोय, चमक पेंट मारला आहे. बघा मूर्ती, आता मूर्ती आहे विष्णूची.
राम राम.
हे बघा मंदिर असं छान असं मंदिर एकदम. शंभू उभा राहिला मस्तपैकी. शंभू एन्जॉय करतोय. मंदिर आणि लेक, पाणी, निसर्ग हे वातावरण शंभू एन्जॉय करतोय. हो शंभू. ओके, तर आहे मंदिर छानसं मंदिर म्हणजे पूर्ण पाण्यात मंदिर आहे. आता बघा, आपण आता उभा कुठे? पाण्यात उभा आहे, म्हणजे पाणी साईडला आहे, आपण मंदिरात आहे. तर मंदिर पाणी मंदिराच्या वर आहे. ह्या साईडला आहे मंदिराच्या. बघा, आम्ही तो आहे इथं मागं दोन मांजर आहेत बघा.
इथं खूप सारे पाणी.
आणि हे मंदिराच्या खाली आहे आणि ह्याच्यात म्हणजे कट्ट्याच्या लेवल थोडं खाली तर पाणी आहे. कसं वाटतं वातावरण बघा.
आम्ही मग तिथं होतो, आता तिथे हा आम्ही लय मोठा मासा बघितला तिथं.
त्या बदकापाशी आपण शंभू आपण मग शंभू कुठं होतो? त्या बदकापाशी तर बदक तिथं होतो माझ्या नंदी महाराजच्या पाय पडतो का?
हा बदका पैसे.
ओके, चल. गोरा कुंभार.
संत ज्ञानेश्वर महाराज, भोलेनाथ,
संत तुकाराम महाराज,
तुकाराम महाराज. हे कोण येतं? नरनारायण, नरनारायण. बघा, स्वामी विवेकानंद,
स्वामी विवेकानंद,
हे रामदास महाराज आहे का नाही? इकडं बंद आहे का?
चला आता शूटिंग बंद करू.
मीरा, संत मीराबाई, दुर्गा माता, छान अशी मूर्ती आहे का नाही?
हा, खूप छान. दुर्गा माता सिंहावर बसलेली आहे,
हां, रामदरा.
त्यामुळं अजून, हा, त्यामुळं अजून प्रसन्न होत.
छान असं मंदिर आहे. पण ह्या ठिकाणी वर जायच्या वर वाट बंद केलेली आहे. वर वर कुलूप लावलेलं आहे, त्यामुळं आपल्या आत जाऊ शकत नाही आपण.
थोडेसे काम चालले आहे.
जर गेलो तरी आपल्या वर जायला जमणार नाही.
हा, आतमधून.
इकडं काम चाललं आहे इकडं. सगळं मंदिर आहे एक. तिथे गणपती बाप्पा आहेत, तिथे वर वर जाऊ शकतो आपण, पण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ शकत नाही. आणि इकडं आहे सगळं पाणीच पाणी. बघा पाणी, पूर्ण पाणी. शिमिडे बरं, मस्त असं मंदिर आहे. पण हे सगळं बऱ्यापैकी हे बंद केलेलं आहे. आपण ह्याच्या वर जाऊन दर्शन घेऊ शकत नाही. असं वर जाऊन आपण खाली दर्शन, खाली दर्शन घेऊ शकतो.
हा, इथून मी
आणि दुसरा मुद्दा म्हणजे असं मस्त ह्याच्यातलं मंदिर आहे काय, थोडंसं काम चाललं आहे इकडं.
हा, ध्रुव
हे बघा, हां, हे नारळ झाडं बघा, या
खूप सारे आहे.
हे बघा नारळ झाडं, छान असे नारळ झाडं ते.
नारळाचं झाड.
हे काय कॅमेऱ्यात <laughs> तुला काय वाटलं?
मला वाटलं की खालचं.
नाही नाही, खाल्लं कॅमेऱ्यावर मारला ना असं वर झाडावर, बरोबर.
हा हा,
मित्रांनो, मस्त वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे. आज रविवार, आम्ही फक्त आज दर्शन घेण्यासाठी आलतो, आवर्जून आलो ते बी.
त्यामुळं हा,
चला मला आज असं ऐकून होतो तसं मंदिर आहे, प्रसन्न असं वातावरण आहे.
आणि
हो शंभू,
हा, आणि ही मंदिर आहे पुण्यामध्ये, तिथं डोंगरापाशी आहे हे मंदिर.
हां, लोणी काळभोरच्या शेजारी, हडपसरच्या अलीकडं,
हा हा, हडपसरच्या अलीकडे.
लोणी काळभोरच्या पुढं.
हा, आणि आता आम्ही ही झाल्यावर जाणार आहे बेलेश्वरमध्ये, त्यामुळे सगळ्यांनी
आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
बॅग अडकून असं वाटलं बाबाला त्रास होईल जास्त होय, त्याच्यामुळे बॅग अडकून रेडी लगेच.
हा हा, त्यांचं वय झालेलं आहे.
होय झाले. हा, काय म्हणतो बघा. मग मित्रांनो, असं वातावरण प्रसन्न, हे झाडं बघा, हे निसर्ग बघा. हे फक्त आहे कुठं माहिती का? रामदरा, आपलं रामदरा हडपसर या ठिकाणी. असं विकली ऑफला इथे यायला पाहिजे फिरायला नाही का, मुलांना घेऊन खेळायला. मस्त वातावरण आहे, भारी. वन डे ट्रिपसाठी एक मस्त ठिकाण आहे.
आणि आपण पण बघू
इथं मस्त लोक स्वयंपाक वगैरे करते इकडं. आता आम्ही मंदिर दर्शन घेतलेले. आता मंदिराच्या मागच्या बाजूने असं येडा मारून आता दाखवतो तुम्हाला कसं काय. बघा, सगळं बॅक साईड आहे मंदिराची. पाण्याच्या कडांनी झाडावर येतं मस्तपैकी. मग खाली बघा,
राईट साईडला एक स्वच्छता गृह आहे.
निसर्गरम्य वातावरण आहे.
राईट साईडला स्वच्छता गृह.
ते महत्वाचं आहे, स्वच्छता महत्वाचं आहे.
वाव, ब्युटिफुल ब्युटिफुल, सुंदर,
हां शंभू, कसं वाटतं मंदिर आहे
लय छान.
का नाही? पाणी कसं काय?
चांगलं.
अच्छा, मागाची बदक कुठंच बदक मागाची
तिकडं आहे ते.
त्या साईडला ना.
ही बॅक आहे ना, ही फ्रंट साईडला आहे. तो का तिकडं पप्पा, तिकडं मास आहे पप्पा.
काय नाही, काय नाही, मासं नाही, ते कोणतरी दगड टाकला आतमध्ये.
मी पण टाकतो बघ.
बघा, असं मस्त लोकेशन, मस्त मंदिर आहे, मग मस्त व्ह्यू आहे. हे बघा, नारळ झाडं छानसे सुंदर असे.
तिथं लयच मोठा दगड टाकलाय वाटतं होय.
एकदम मस्त व्ह्यू आहे, है का नाही?
हा.
शांत वातावरण आहे, पाणी, झाडं, नारळ झाडं, आहे का नाही?
हा. आणि बघायला बी चांगलं वाटतं.
बघायला चांगलं आहे आणि भरपूर गर्दी. तर त्याचा रविवार असल्यामुळं फुल गर्दी.
हा, आज सगळ्यांना सुट्टी असणार ना.
हां, आता मंदिरमध्ये आणि असंच वाटे जायला, अशा कड्याने जाय वाटेश वाटे जायला पलीकडा मारून अरे बाहेर पलीकडं सगळे बघा झाडं झाडं मस्तपैकी.
आणि आम्ही तिकडं पप्पा कुठं लागा ना, मग काय तर सांगायचंय.
हां कुठं? हां
आज मला सुट्टी होती, त्यामुळे मी आलो आहे. आणि माझे बाबा बी आले आहेत, म्हणजे माझ्या मम्मीचे पप्पा ते पण आले आहेत.
आम्ही फिरायला आलेलो आहे.
हा, आम्ही लई लांब आलो होतो आम्ही.
दर्शन घ्यायला. पुण्यापाशी.
हा, जवळ नाही आहे, पुण्याच्या पर कडाला आहे ही. pune तिकडं आलो.
ओके, मग कसं वाटतंय मग बघू वातावरण?
लई छान.
है ना?
छान.
है ना, उन्हाळ्यात.
समरमध्ये ह्याच्यामध्ये खूप भारी बघायला वाटतं.
आहे का नाही? झाडं वगैरे मस्त आहे ना, झाडं मोठी झाड आहेत ना.
ती आता सध्या विंटर चालू आहे ना.
हा, ऑटो ऑटो बैठ बुवा. नाही नाही नाही, किती?
तर छोटासा इथं ब्रिज आहे, आता बघूया. आता शंभू म्हणतोय ब्रिज बघूया, चला. हो का, डोक्याला लागायचं
काठाला आहे का एवढं पण ते.
पूर्ण काट येते कुठं बघा, ही वाट कसं काय वाट आहे, काटेरी.
तिला हे
बघा, छान असा ब्रिज आहे.
दादा, दादा, जायचं काय खाली घ्यायच्या? चल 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 चल.
चला. मामा, कसं काय वाटतंय ब्रिज?
चांगलं आहे, लय भारी, लय लय भारी.
हां, कसं काय ब्रिज आहे?
चांगलं आहे.
पावसाळ्यामध्ये अजून भारी वाटतं ना, जास्त भारी वाटणार, कारण इथं असं वाटतं पाणी साईडनी असं आहे का नाही?
तिकडून असं पाणी इकडे येतं.
आणि ही म्हणजे पूर्ण गज भरणार असं.
हा, पावसाळ्यामध्ये.
ह्या ब्रिज खानाचं पाणी हे वाहणार सगळं आहे का नाही?
आणि कधी कधी लई पाऊस पडला तर ह्याच्या ब्रिजवरच्या पण वर येऊ शकतो.
चला मित्रांनो, आता आम्ही बऱ्यापैकी शूटिंगवर काढलेली, व्हिडिओ काढलेला आहे.
हा.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, ओके, सपोर्ट करा, ओके, चला बाय.
सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकन दाबा.
मित्रांनो, शंभू म्हणतोय माझा तुम्ही ड्रोन घ्या, ड्रोन कॅमेरा.
ड्रोन घ्या.
तर बघूया, माझा प्लॅन चालला आहे ड्रोन कॅमेरा घ्यायचा. शंभू शंभू म्हणतोय म्हणल्यावर.
आणि वर सगळं कॅप्चर करायचं.
हां, ड्रोन इथं उडला का एकदम भारी येणार, एक नंबरच आहे का नाही?
हा, एकदम. हा.
बघूया.
समोर मंदिर आहे बघा.
हा.
आणि आणि मध्ये मध्ये मासे बघायचं, मध्ये मासे आहेत.
असं ड्रोन घेतलं असं गोल. हा.
दिसणार नाही तुम्हाला जास्त, लांब आहे.
लई मोठी मोठी माशी, ती काय बारकी नाही माशी. असं एवढं एक मासा आहे तो.
हा, 3-3 3-3 फुटाचा मासा आहे.
हा, मग तो काय तिथं एक बदका पशी वाटत असला.
हा, शंभर यात.
मोठा होता.
हे आता आहेत ना आतमध्ये मासे आहेत ना सध्या. आता पण दिसत नाही ते.
हा, हा. हा, पण लय अजून लय आहेत आतमध्ये.
थोडं पाणी खराब आहे. लय मासे आहेत.
आपण अंदाज बी नाही लावू शकत इतकी मोठी.
बाबा कुठे आहेत? बाबा कुठे आहेत?
ड्रोन कॅमेरा आणला ना पप्पा, मग येऊ तो आपण इकडे कॅप्चर करायला.
हा.
मग कसं असं आणि असं गोल असं फिरवायचं ड्रोन.
मस्त व्हिडिओ काढू एक ड्रोनने, है का नाही?
म्हणजे किती भारी कॅप्चर होईल.
टकरामध्ये होय.
हा. त्या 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 दिवशी ट्रेन मधलं ड्रोन बाहेर फेकलं, किती भारी झालं होतं.
आता मी गाडी पार्किंग केली. थोडं आता रस घेऊ, थंड घेऊ, रस घेऊ, निघूया. चल.